लाडकी बहीण योजना नवीन नियमानुसार लाडकीची पडताळणी प्रक्रिया वेगाने सुरू झालेली आहे. 14व्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आली आहे. आता नवीन नियम आणि अटीसह लाडक्या बहिणीची पडताळणी प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. हे कोणकोणते आहे ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती पाहणार. तत्पूर्वी तुम्ही चॅनल नवीन आहे, अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले सबस्क्राईब करून द्या. आणि महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये नियम बदलले, तुमचा अर्ज रद्द होणार का ते ताबडतोब तुम्हाला चेक करायचे. आता नारी शक्ती दूत ॲपवाल्या महिला असतील किंवा ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला असेल अशा महिलांसाठी महाराष्ट्र सरकारने या योजनेत काही नवीन बदल केले आहेत. अजून या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सुरू झाली आहे. या बदलामुळे अनेक महिलांना अपात्र ठरण्याची शक्यता असून पात्र महिलांनी आपापले कागदपत्रे नीट चेक करायचे आहे. अंगणवाडी सेविका कारण तुमच्या घरापर्यंत येणार आहे आणि प्रक्रिया भरपूर जिल्ह्यामध्ये सुरू झाले, सगळ्या जिल्ह्यामध्ये लवकरच सुरू होईल. आणि एकदा ही प्रक्रिया सुरू झाली तर लक्षात ठेवा, अंगणवाडी सेविकांनी ज्या महिला आहेत तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित आहे आणि डॉक्युमेंटनुसार तुमचे पात्र की अपात्र ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहे. सरकारने ठरवलेल्या नवीन नियमानुसार किंवा अटीनुसार नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहेत अशा महिलांचं वय 1 जुलै 2024 रोजी 21 वर्ष पूर्ण झालेलं असेल तरच तुम्हाला पात्र ठरवले जाणार आहे. आणि तुम्ही जर ऑनलाईन वेब पोर्टलच्या माध्यमातून अर्ज केला असेल तर 30 सप्टेंबर 2024 पर्यंत तुमचं वय वर्ष हे 21 पूर्ण असणं बंधनकारक करण्यात आहे. याशिवाय 1 ऑगस्ट 2025 रोजी ज्यांचं वय 65 वर्षापेक्षा जास्त असेल तर अशा ज्या महिला असतील या महिलांना या योजनेतून वगळलं जाणार आहे. त्यामुळे वय वर्ष 21 कधी सुरुवात केलं आहे, 65 कधीपर्यंत झालं आहे या गोष्टीनुसार तुम्हाला पात्र अपात्र केलं जाणार आहे. अर्ज करताना दिलेली जन्मतारीख ही आधार कार्ड तसंच इतर कागदपत्रावर नमूद केलेल्या तारखेप्रमाणे असावी. जर दोन्हीमध्ये तफावत आढळली तर त्या अर्जावर कारवाई होऊन ती रद्द होऊ शकते. त्यामुळे महिलांनी आपल्या कागदपत्राची माहिती एकसारखी असल्याची खात्री करणं अत्यंत गरजेचं आहे. काही महिलांचं आधार कार्डवर दुसरी तारीख आहे, मतदान कार्डवर दुसरी तारीख आहे आणि रेशन कार्डवर तो वेगळंच वय आहे. अशा ज्या महिला असतील तर अंगणवाडी सेविका आल्यानंतर तिथं तुमचं काय होऊ शकतं तर अपात्र केलं जाऊ शकतं. कौटुंबिक नियम आणि रेशन कार्डच्या सुद्धा अटी ज्या आहेत ह्या महत्त्वाच्या आहेत. या योजनेच्या अंतर्गत एकाच रेशन कार्डवर फक्त एक विवाहित महिला असणार आहे आणि एक अविवाहित महिला असणार आहे. जर एकाच कुटुंबातील दोन विवाहित महिला जसं की सासू सून किंवा दोन बहिणी अर्ज करतील तर त्यापैकी केवळ एकाच अर्जाला मान्यता देऊन त्याच ना त्याच्या रेशन कार्डनुसार बदल केल्यानुसार असेल तर जुनं जे तुमचं रेशन कार्ड आहे त्या जुन्या रेशन कार्डचा विचार केला जाणार आहे. या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्रातील महिला घेऊ शकतात. परराज्यात राहणाऱ्या महिला ज्या आहेत त्यांना या योजनेच्या अंतर्गत कुठलाही लाभ मिळणार नाही. आणि जर घेतला असेल तर त्या महिलांचा लाभ लवकरच काय केला जाणार आहे, बंद केला जाणार आहे आणि त्यांचे अर्ज रद्द केले जाणार आहे किंवा रद्द होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे ज्यांनी अर्ज केले आहेत त्यांनी आपल्या कागदपत्राची पुन्हा एकदा पडताळणी करून घ्या. वेळेवर माहिती नवीन करून घेतल्यास तुम्हाला या योजनेतून अपात्र होण्याचे चान्सेस जास्त.